नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ टायटल पाहू शकता, या राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना सहा आणि सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित प्रोत्साहन भत्ता लागू, थकबाकी देण्याचे निर्देश, परिपत्रक दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस. सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित प्रोत्साहन भत्ता लागू करण्या करून थकबाकी देण्याचे निर्देश देण्याबाबत आदिवासी विकास विभागामार्फत दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की आदिवासी विकास विभाग अंतर्गत उपाययोजना क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना आदिवासी विकास विभागाच्या दिनांक पाच दोन एकोणीसशे नव्याण्णव व सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक सहा आठ दोन हजार दोन रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार सहाव्या व सातव्या वेतन आयोगातील मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतका किमान रुपये दोनशे व कमाल पंधराशे रुपये दरमहा अदा करण्याच्या अनुषंगाने शासनास प्रस्ताव प्राप्त झालेला आहे. राज्याच्या विकास विभागाच्या दिनांक पाच दोन एकोणीसशे नव्याण्णव रोजीच्या शासन निर्णयानुसार उपाययोजना क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय करण्यात आलेला आहे. तर सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक सहा आठ दोन हजार दोन रोजीच्या प्रोत्साहन भत्त्याशी संबंधित सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार प्रोत्साहन भत्ता मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतका किमान दोनशे तर कमाल पंधराशे रुपये दरमहा मर्यादा अनुज्ञेय करण्यात आलेले आहे. सदरवरील दोन्ही संदर्भीय शासन निर्णयातील तरतुदीचा विचार करता आदिवासी उपाययोजना क्षेत्रामधील नक्षलग्रस्त त्याचबरोबर अतिसंवेदनशील म्हणून घोषित करण्यात आलेल्या भागांमध्ये मुख्यालयी कार्यरत असणारे अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांना सहाव्या व सातव्या वेतन आयोगातील मूळ वेतनावर आधारित पंधरा टक्के किमान दोनशे तर कमाल पंधराशे दरमहा या मर्यादेमध्ये सुधारित दर दराने प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय करण्याची आवश्यक असल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर संबंधित कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता अदा करण्याची कार्यवाही करण्याचे तसेच त्याबाबतची थकबाकी देय असल्यास ती नियमानुसार अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.